मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील माझी तुझी रेशीमगाठ आणि आता लक्ष्मी निवास या मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत असलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री स्वाती देवल ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आली आहे. अभिनेत्री स्वाती देवल हिने संगीतकार तुषार देवल सोबत प्रेमविवाह केला आहे. मात्र लग्नानंतर सातच दिवसात ती तिच्या सासू सासऱ्यांपासून वेगळी राहायला लागली आणि यामागचं कारण देखील तिने सांगितलं आहे. सासू सासऱ्यांपासून वेगळं राहावं लागलं याबद्दल बोलताना ती म्हणाली, माझ्या लग्नानंतर साधारण सहा ते सातच दिवसात आम्ही वेगळे राहायला लागलो, कारण माझ्या सासरकडच्यांचं म्हणणं होतं की त्यांच्याकडे चार ते पाचला उठणे, रात्री नऊला झोपणे या प्रकारात मी कुठेच मोडत नव्हते. मी काय आणि तुषार काय, आमचं फील्ड वेगळं आणि त्यांचं फील्ड वेगळं. त्यात सासू सासऱ्यांचं ते काट्यावरचं आयुष्य, त्यात आपलं कुठे जमणार नाही. पुढे पुढे जाऊन काही वादावादी नको म्हणून त्यांनीच त्यांच्याकडून तो डिसिजन घेतला होता. याचा अर्थ मी वेगळं राहिले असं झालेला नाहीये, असे अभिनेत्री स्वाती देवल म्हणाली. दरम्यान स्वाती देवलने आजवर अनेक मराठी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत.